श्यामची आई रात्र तिसावी तू वयाने मोठा नाहीस मनाने मे महिन्याची सुट्टी संपून मी परत दापोलीस शिकाव्यास गेलो शाळा सुरू झाली पावसाळाही सुरू झाला तप्त जमिनीला मेघ शांत होऊ लागले तापलेल्या जमिनीवर पाणी पडे व कसा सुंदर वास सुटे नवीनच पाऊस जेव्हा सुरू होतो तेव्हा मातीचा एक रम्य सुंदर वास सुटत असतो गंधवती पृथ्वी या वचनाची त्यावेळेस आठवण येते फुलाफळात जो रस व जो गंध असतो एक प्रकारचा स्वाद असतो तो पृथ्वीच्या स्फोटातला घरून दापोलीस येताना यावेळेस मी एक निश्चय करून आलो होतो सुट्टीत घरी असताना एके दिवशी लहान भाऊ नवीन सदऱ्यासाठी हट्ट धरून बसला होता त्यावेळेस त्याची समजूत घालताना आई म्हणाली तुझे अण्णा दादा मोठे होतील रोजगारी होतील मग तुला सहा महिन्यांनी नवीन सदरा शिवतील आता नको हट्ट धरू मित्रांनो माझ्या लहानपणी कपड्यांचे बंड फार माजले नव्हते आम्हाला कोट माहीतच नव्हता कित्येक दिवस सदरा ही वर्षा दोन वर्षांनी नवीन मिळावयाचा थंडीच्या दिवसात धोतर चौघडी करून गळ्याशी बांधून शाळेत जावयाचे मफलर नव्हते जॅकेट नव्हती गरम कोट नव्हते आता शहरात तर विचारूच नका परंतु खेड्यातूनही कितीतरी कपडे लागतात वारा प्रकाश यांचा अंगाला जितका स्पर्श होईल तितका चांगला वारा व वा प्रकाश यांच्या रूपाने प्रत्यक्ष परमेश्वरच आपली अंगे स्वच्छ कराव्यास जणू येत असतो परंतु त्या सृष्टीमावलीला आपण अंगास हात लावू देत नाही व नाना रोग शेवटी आपणास उजडतात एक रशियन डॉक्टर म्हणतो जगातील पुष्कळसे रोग फाजील कपड्यांमुळे होतात रशियातील मुले फार थंडी नसली म्हणजे फक्त लंगोट लावूनच शाळेत जातात कपडा कमी वापरण्याची वृत्ती नवीन रशिया निर्माण करीत आहे विचाराच्या डोळ्यांनी रशिया पाहण्याचा यत्न करीत आहे व तसे चालण्याचेही ठरवित आहे माझ्या धाकट्या भावाचा सदरा फाटला होता आईने त्याला दोन तीन गाबड्या लावल्या होत्या आपल्या भावास नवीन कपडा शिवून न्यावयाचा असे मी ठरवून आलो होतो परंतु पैसे कुठून आणावयाचे माझे वडील कोर्ट कचेरीच्या कामास वरचेवर दापोलीस येत दारिद्र्य येत होते तरी कज्जे दलाली सुटली नव्हती व्यसनच असते तेही काही लोकांना कोर्ट कचेऱ्यांशिवाय चैन पडत नाही स्वतःचे संपले तर दुसऱ्याचे खटले चालवावे ते घेतात तुझा खटला मी जिंकून दिला तर मला इतके पैसे खटला फसला तर झालेला खर्च सारा माझा असे सांगून खटला चालवण्याची कंत्राटी घेणारे लोक मी पाहिले आहेत वडील दापोलीस आले म्हणजे अनादो आणि मला खाऊला म्हणून देऊन जावयाचे खाऊच्या पैशातील एक पैसा खाऊमध्ये न खर्चण्याचे मी ठरवले ज्येष्ठात आमची शाळा सुरू झाली गणेश चतुर्थीला तीन महिने होते तेवढ्यात महिन्यात या खाऊच्या पैशांचा रुपयाभर जमला असता गणेश चतुर्थीस धाकट्या भावास कोट किंवा सदरा शिवून न्यावयाचा असे मी मनात निश्चित केले ध्येयावर डोळे होते रोज पैसे मोजत होतो गणेश चतुर्थी जवळ येत चालली जवळ एक रुपया दोन आणि जमले होते गौरी गणपतीला नवीन कपडे करतात आपल्या गावातील मुलांना त्यांचे आईबाप नवीन कपडे शिवतील परंतु माझ्या भावास कोण शिवील माझ्या भावाला मी शिवून देईन मी शिंप्याकडे गेलो माझ्या भावाच्या वयाचा एक मुलगा मी बरोबर घेऊन गेलो त्याच्या अंगाचा कोट शिवावयास मी सांगितले दोन वार कापड घेतले अर्धा वार अस्तर घेतले कोट तयार झाला जवळच्या पैशात सारा खर्च भागला तो कोट हातात घेतला तेव्हा माझे डोळे अश्रूंनी न्हाले होते नवीन कपड्याला मंगलसूचक कुंकू लावतात परंतु प्रेमसूचक अश्रूच मी त्या कोटावर शिंपडले मी घरी जाण्यास निघालो पाऊस मी म्हणत होता मी ज्यांच्याकडे राहिलो राहिलो होतो ते म्हणाले पावसापाण्याचा जाऊ नकोस नदीला नाल्यांना पूर आले असतील पिसईचा पर्या घरचा पर्या यांना उतार नसेल आमचे ऐक मी कोणाचे ऐकले नाही हृदयात प्रेमपूर आला होता तो नदी नाल्यास थोडीच भीक घालणार नवीन कोट बांधून घेऊन मी निघालो पंख असते तर एकदम उडूनच गेलो असतो चालण्याचे श्रमच वाटत नव्हते सुखस्वप्नात दंग होतो आईला किती आनंद होईल या कल्पनेत मी होतो एक नाणेटी माझ्या पायाजवळून उडी मारून गेली नाणेटी म्हणून एक सापाचा प्रकार आहे तिचा हिरवा रंग असतो नाणेटी उड्या मारीत जाते मला जरा भीती वाटली जपून चालू लागलो पिसईचा पर्या दुथडी भरून वाहत होता त्याच्या पाण्याला ओढाफार होता काय करायचे आईचे नाव घेतले व शिरलो पाण्यात हातात काठी होती पुढे का काठी टाकाव्याची व मग पाऊल टाकाव्याचे मी वाहून जाण्याच्या बेतात होतो परंतु कसा बाहेर आलो देवाला माहीत माझे प्रेम मला बुडवील मी माझ्या भावास भेटाव्यास जात होतो त्या नाल्या इतकाच उत्सुक होतो धावपळ करीत होतो त्या नाल्याप्रमाणेच मीही हृदय भरून येऊन जात होतो रस्त्यातील खडी वर आली होती सुयांसारखे दगड पायांना खोपत होते परंतु माझे लक्ष तिकडे नव्हते अंधार होण्यापूर्वीच घरी जाण्याची धडपड चालली होती परंतु वाटेतच अंधार पडला कडाड कडाड आकाश गरजत होते विजा चमचम करीत होत्या खळखळ पाणी वाहत होते त्या पंचमहाभूतांच्या नाचातून मी चाललो होतो शेवटी एकदाचा मी घरी आलो ओला छिंब होऊन गेलो होतो आई मी बाहेरून हाक मारली हवेत फार गारठा आलेला होता वडील करीत होते व आईने शेगडीत निखारे शिकण्यासाठी दिले होते अण्णा आला आई अण्णा आला अण्णा धाकट्या भावाने दार उघडले दोघे लहान भाऊ भेटले इतक्या पावसातून श्याम कशाला आलास सारा भिजलास ना आई विचारू लागली सोंडेघरच्या पर्याला पाणी नव्हते का रे वडिलांनी विचारले हो परंतु मी आलो कसा तरी मी म्हटले त्या दिवशी एक बाई वाहून गेली एक बाई वाहून गेली हो त्यातून वडील म्हणाले गणपतीची कृपा बरे ते कपडे काढ कढत पाण्याने आंघोळ कर आई म्हणाली मी आंघोळीच गेलो धाकट्या भावाने माझे लहानसे गाठोडे सोडले लहान मुलांना सवयच असते त्यांना वाटत असते की काहीतरी आपल्यासाठी आणलेले असेल परंतु मी माझ्या भावंडास काय आणणार कोणता खाऊ आणणार कोणते खेळणे आणणार कोणते रंगीत चित्रांचे पुस्तक देणार मी गरीब होतो परंतु माझ्या भावास त्या गाठोड्यात काहीतरी सापडले त्यात कोट सापडला नवीन कोट तो कोट नव्हता ते हृदय होते ते प्रेम होते ती आईची फलद्रूप झालेली शिकवण होती अण्णा हा लहानसा कोट कोणाचा कोट हा नवीन कोट कोणाला धाकटा भाऊ कोट घेऊन मजजवळ येऊन विचारू लागला आई हा बघ कोट हा काही अण्णांच्या अंगाचा अण्णाच्या अंगाचा नाही हा मला आणला आहे ना होय आई धाकटा भाऊ आईला विचारू लागला आईने कोरडे धोतर दिले मी चुलीजवळ शेकत बसलो आई म्हणाली श्याम हा कोणाचा कोट मोरू जोशांकडे कार्य द्यावयाचा आहे कापातल्या मुक्याने पाठवला असेल वडील म्हणाले नाही हा मी पुरुषोत्तमसाठी शिवून आणला आहे मी म्हटले पैसे कोठले कोणाचे कर्ज काढलेस का फीचे दवडलेस वडिलांनी विचारले कोणाच्या पैशांना हात तर नाही ना लावलास आईने कातर स्वरात विचारले आई त्या दिवशी तू सांगितले होतेस हा पहिला व शेवटचा हात लावलेला ते मी विसरेन का मी कर्ज काढलेच नाही चोरलेही नाहीत फीचेही खर्चिले नाहीत मी म्हटले मग उधार का शिवून आणला श्याम वडिलांनी विचारले भाऊ तुम्ही मला खाऊला आणा दोन आणि देत असा ते मी जमवले गेल्या दोन तीन महिन्यांचे सारे जमवले त्यातून हा कोट शिवून आणला आई म्हणत असे तुझे अण्णा दादा मोठे होतील मग तुला नवीन शिवतील कोट मी मनात ठरवले होते की गणपतीला नवीन कोट आणावयाचा पुरुषोत्तम बघ तुला होतो का मी म्हटले अण्णा हा बघ छान होतो आणि आतली आतलाही आतलाही खिसा आता माझे पेन्सिल हरवणार नाही आई बघ पुरुषोत्तम आईला दाखवू लागला मी सांगितलेली हकीकत ऐकून आई आईला गहीवर आला व ती म्हणाली श्याम तू वयाने मोठा नाहीस पैशाने मोठ्ठा नाहीस शिकून मोठा नाहीस परंतु मनाने मोठा आजच झालास हो हेच प्रेम बाळांनो पुढेही ठेवा या प्रेमावर देवा दृष्टी नको कोणाची पाडू वडिलांनीही माझ्या पाठीवरून हात फिरवला ते बोलले नाहीत त्या हात फिरवण्यात सारे बोलणे होते साऱ्या स्मृती होत्या आई याला कुंकू लावू पुरुषोत्तमने विचारले बाळ आता घडी करून ठेव उद्या कुंकू लावून देवांना नमस्कार करून अंगात घाल नवीन कोट घालून गणपती आणाव्यास जाहो आई म्हणाली